खेड शहरामध्ये बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरीचा शुभारंभ दापोली मतदारसंघाचे माजी आमदार माननीय संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. सदरवेळी प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह दिसत होता. शिवसेना शहर प्रमुख यांनी स्वतः नागरिकांनी मातोश्रीचे उद्धव ठाकरेंचे प्रामाणिक, निष्ठावंत, निष्कलंक शिलेदार अनंत गीते यांना मतदान करावे अशी भावनिक साद घातली. त्या भावनिक हाकेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. नागरिकांचा पहिल्याच प्रचार फेरीत मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पुढील प्रचार कार्यासाठी ऊर्जा देणारा ठरला. खेड शहरातील जनतेच्या मनात सर्व घडलेल्या राजकीय घडामोडींबद्दल चीड असल्याचं, त्याचबरोबर uddhav thackeray यांना जनतेचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात असल्याचं यावेळी दिसून आलं. त्यामुळे ही लढाई इंडिया आघाडीच जिंकणार असा विश्वास प्रत्येक नागरिकाने दिला. सदरवेळी युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष गौस खतीब, शिवसेना तालुका प्रमुख संदीप कांबळे, राष्ट्रवादी तालुका प्रमुख विनायक निकम, मधुकर शिरगावकर, सचिव मनोज भोसले आदींसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार पक्षाचे इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण प्रचाराची सभा चालू करत असताना समोर आपल्या जे आहेत तर शिवसेना, राष्ट्रवादी तसंच मनसे, भाजप या आघाडीचे जे उमेदवार आहेत ते दंड अडगे आहेत. आज बरेचशा आमच्या कार्यकर्त्यांना ते आमिष दाखवत आहेत. sanjay raut तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आमचे कार्यकर्ते तुम्ही घ्याल पण मतदार तुम्ही घ्यायची ताकद नाही तुमचं. मतदार हे आपल्याच बाजूने असणार आहे आणि खेड शहरातून जेवढं विरोधकांना मत होईल त्याच्या दुप्पट मतदान हे आपल्या उमेदवाराला असेल एवढी गवाही.